आयुक्त सांगली मिरठ महा, कुकवाड महानगरपालिका सांगली आणि मिरज सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की सध्या नदी पातळीवरनं तीस हजार क्युसेकचा विसर्ग चालू आहे आज दुपारी बारा वाजता पासून चाळीस हजारचा चा विसर्ग एकूण सोडण्यात येणार आहे सरासरी कृष्णा नदीवरनं बेचाळीस हजार एकशे क्युसेकचा विसर्ग होणार आहे अजून पावसाचे प्रमाण वरती खूप जास्त आहे अजून यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही सध्या एव्हिन ब्रिजला आणि उद्या संध्याकाळपर्यंत धोका पातळीच्या वर पाण्याची क्षमता जाण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याचप्रमाणे कृष्णा घाट मिळजेला सध्या एकूण पन्नास आणि पन्नासच्या मध्ये पाण्याची पातळी चालू आहे आणि ती सुद्धा धोका पातळीच्या वर उद्या संध्याकाळपर्यंत जाण्याची शक्यता ना काढता येत नाही माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की सगळ्यांनी सतर्क राहावा अनगर अनेक महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे सगळं निवारा केंद्राचं नियोजन करण्यात आलेलं आहे इतर सुविधाच्याही सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे कुठल्याही प्रकारची अडचण असली तरी आमच्याशी संपर्क करावा कुठलीही भीती वाटण्याची गरज नाही आहे पण सावधानी वाचण्याची गरज खूप जास्त आहे तरी सावधान राहा आणि महानगरपालिकेची वेळोवेळी देण्यात येणारी सूचनाची काटोकोटपणाने पालन करा आणि जेव्हा जेव्हा आपल्याला स्थलांतरण करण्याची किंवा इतर प्रकारची सूचना देण्यात येतील त्याप्रमाणे त्या, त्या, त्या सूचनांचे पालन करून आमच्या सहकार्य करा धन्यवाद